नमस्कार. आज आपण एक अशा गहन विषयाबद्दल बोलत आहोत, बोलणं होत आहे. चित्त, मन, अहंकार, बुद्धी हे सर्व मनुष्यामध्ये इनबिल्ड येते. इनबिल्ड जन्मताच कोणाची बुद्धी तेज असू शकते, कोणाचं चित्त जे असतं त्याच्या मेमरी स्टोअरमध्ये त्याची जी स्मरणशक्ती जी आहे खूप तेज असू शकते, कोणाची कमी असू शकते. मन जे आहे ते तुम्ही पाहू शकता संसारामध्ये प्रत्येक व्यक्ती जो आहे तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी आतुरता करत आहे, चिंता करत आहे. भविष्याची चिंता करत करत तो वर्तमान विसरून गेला आहे. आणि हे पण पाहू शकता तुम्ही संसारामध्ये भविष्यात पाहता पाहताच तो भूतकाळामध्ये सुद्धा जातो. हे जातो आणि भविष्यामध्ये जातो, हे कोण जात आहे? अंतर शरीरामध्ये जिथं श्वास आत बाहेर होत आहे त्या ठिकाणी आपण जर भविष्याची चिंता कोण करत आहे आणि भूतकाळाची चिंता कोण करत आहे? आत शरीरामध्ये सर्व काय आहे जे चराचरमध्ये आहे, सर्वत्र आहे, सर्वव्यापी आहे. या शरीरामध्ये गेल्यानंतर ना की आपल्याला कोण एवढं पळवत आहे जीवनामध्ये, एवढी धावपळ कोण करत आहे, याचं उत्तर नक्की भेटेल. पण बाहेर जर पाहत असाल, जगामध्ये डोळे पाहत आहेत, आपण कोणी बोललेली जी गोष्ट आहे ती ऐकत आहोत, आत्ता बोलणं होत आहे हे तुम्ही ऐकत असाल. आपण या शरीराकडं लक्ष केंद्रित करू नये, या शरीराच्या नावाकडेही लक्ष केंद्रित करू नये, कारण हे शरीर जे आहे शाश्वत नाही आहे. ही वाणी जी आहे ती पण शाश्वत नाही आहे. हे पाहणं जे आहे ते पण शाश्वत नाही आहे. शाश्वत काय आहे? शाश्वत जे आहे ते सर्वव्यापी आहे, ते चराचरमध्ये आहे. ते अणुरेणूच्या हजारो लाखो त्याचे तुकडे जरी केले तर ते सदैव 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 आहे. संसारामध्ये संसार म्हणजे काय? संसार हा एक मन आहे, संपूर्णतः मन आहे. आणि संसार हा मोमेंटम आहे, म्हणजे स्थिर नाही आहे तो. तुम्ही पाहत असाल की या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, तिसऱ्या, चौथ्या, प्रत्येक जण मुवमेंट करत आहे, म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात आहे. सर्वांची यात्रा सुरू आहे आणि या यात्रेमध्ये प्रत्येक जण जो आहे तो यात्रेत अडकला आहे. कोणी ना कोणी आरोग्यासाठी त्रस्त आहे, दुःखामध्ये त्रस्त आहे, सुख भोगण्यामध्येही त्रस्त आहे. दुःख म्हणजे काय? पहा, अंतःकरणामध्ये जा आणि विचार करा की दुःख म्हणजे काय. तुम्हास सर्वात आत्मपरीक्षण होऊन जाईल की एखाद्याचं चांगलं झालं तर काय होणार आहे, त्याची तुलना होणार आहे. आणि तुलना ज्या वेळेला होत असे, म्हणजे द्वैत होत असे, त्याच वेळेला दुःख हे अंतःकरणामध्ये उतरते. दुःख अंतःकरणामध्ये, त्याला तसं मिळालं म्हणून अधिक दुःख तुम्हाला होतं, कारण त्याचं जे सुख आहे ते या देहाच्या आतील जो अहंकार आहे, जो क्रोध आहे, जो लोभ आहे, त्यास उत्पन्न होतात. म्हणजेच पाहू शकता तुम्ही की आपणास आतच जायचं आहे, शरीराच्या आतमध्ये. जर तुम्ही जगाच्या बाहेरी आवरणामध्ये जर पाहत असाल तर तुम्हाला जो आत्मबोध किंवा अहंकार पूर्ण रूपानं नष्ट करायचा आहे तो कदापि होणे शक्य नाही, कारण तुम्ही करू शकत नाही.
समर्पण त्या प्रभूला, त्या सर्व व्यापीला, अखंडला, तोच निरंतर आहे, तोच सदैव आहे, तोच सर्वत्र आहे. त्याचा कोणताही रंग नाही, रूप नाही, सुगंध नाही. तो अमर प्रेम, दयालू, दयाचा सागर आहे. आपण विचार करू शकता, आपण विचार या क्षणास करू शकता, वर्तमान काळामध्ये करू शकता. भविष्यकाळ जो निघून गेलाय, या शरीराला जे पण मिळालं होतं, सुख, शांती, शांती ते कदापि मिळू शकतच नाही. सुख आणि दुःखामध्येच आपण आहोत. विचार करा की संसारामध्ये किती गुंफून गेलो आहोत. गृहस्थ आश्रमामध्ये आहोत आपण, पण आत्मबोध होण्यासाठी सर्व अतिसर्व जलद गती संसारामध्ये गृहस्थ आश्रमात राहून आपल्या लहान बाळाची, आपल्या पत्नीची, आपल्या आईवडिलांची, आपल्या या समाजाची, या विश्वाची निष्काम भावानं, निस्वार्थपणे एक रिस्पॉन्सिबल पर्सन म्हणून आपण आत्मबोध सहज रीतीने, प्रयासरहित आणि सहजतेने उपलब्ध होऊ शकता. याच्यासाठी आपणास काही करायची गरज नाही आहे. काही करणे नाही याचा अर्थ असा होत नाही की काही न करणे. हे शरीर सत्य, वचक, अजर, अविनाशी, शाश्वत त्यांनी आपल्याला दिलेले आहे. हे एक एनर्जीचा संचय आहे. ज्या वेळेला या एनर्जीचं ट्रान्सफॉर्मेशन होऊन जाईल त्यावेळेला ह्या शरीराचा क्षय होऊन जाईल. जोपर्यंत आपण शरीरामध्ये आहोत तोपर्यंत आपले ज्ञानेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय आहेत. ऐकणे, बोलणे, बघणे, त्याच्यानंतरनं विचार करणे, या सर्व गोष्टी या शरीरामध्ये होत राहणार आहेत. पण या शरीरामधून ज्या वेळेस प्राण निघून जाईल त्यावेळेला तुमची जी स्थिती राहील, तुमची जी गती राहील, म्हणजे जी स्पीड राहील, त्यानुसारच या शरीराचा त्याग होऊन जाईल. आणि त्वरितच म्हणजे सेकंदाचा समय पण सांगू शकत नाही, त्या पद्धतीनं पद्धत पण सांगू शकत नाही, कारण तो संपूर्णतः यात्रा आहे. आणि या यात्रेमध्ये पाहू शकता आत्मबोध करण्यासाठी तुमच्याकडे वेळ नसतो, कारण जन्म जन्मांतरापर्यंत म्हणजे विचार करू शकत नाही की चित्त हे किती जन्म जन्मांचं संचित कर्मावरती विश्वास ठेवत असाल तर माना, अन्यथा मानू नका. काहीही दुःख नाही, काहीही सुख नाही, काहीही आनंद नाही. कारण काही न मानणं हा पण काय आहे, अहंकार आहे. आणि काही मानणं तो पण काय आहे, एक अहंकार आहे, इगो आहे. आज पाहू शकता जगामध्ये प्रत्येक व्यक्ती म्हणतो की माझ्या इगोला हर्ट केलं, माझ्या अहंकाराला हर्ट केलं. आणि तो अहंकार शांत करण्यासाठी, अहंकार कधीही शांत होऊ शकत नाही, अहंकाराचा संपूर्ण नाशच होऊ शकतो. आणि नाश होण्यासाठी आत्मबोध आवश्यक आहे. संसारामध्ये तुम्हाला जे पण ग्रहण करायचं आहे ते ग्रहण तुम्ही करण्याची क्षमता वाढवू शकता आणि ही वाढवणं होत आहे या दृष्टीनं, या निदृष्टा भावनं, निष्काम भावाने करा. पाहू शकता की प्रत्येक व्यक्ती किती स्वार्थी आहे, किती स्वार्थी. आतमध्ये जाऊन विचार करा. पत्नी पुरुष एक दुसऱ्याला काही ना काही हवंय, स्वार्थापोटी आलिंगन घालणार आहेत, पण ते आलिंगन कायमस्वरूपी आहे का? नाही. पाहू शकता, अंतःकरणामध्ये जा, आत जावा, विचार करा. कारण शरीर आहे तोपर्यंतच विचार करा. हे डिव्हाइस आहे, हे दिलेलं आहे तुम्हाला. विचार करताय ना तर करा नक्की.
त्यानंतर तुम्ही पाहू शकता, कुणाकडून काहीतरी आपल्याला हवं आहे त्यासाठी त्याच्याशी आपण संबंध स्थापित करतो. पण ज्या दिवशी हे मिळणं संपलं की त्यानंतर तो तुम्हाला कधीही डुंकून पाहत नाही. हा संपूर्णतः अहंकार असतो. अहंकार ह्या जगामध्ये खूप हवी आहे प्रत्येक व्यक्तीवर. काय काय होत नाही आहे जगामध्ये. स्वार्थ आहे, प्रत्येक ठिकाणी स्वार्थ आहे. मग निस्वार्थ कधी उपलब्ध होऊ शकतो? निस्वार्थता कधी उपलब्ध होऊ शकतो? प्रत्येक ठिकाणी द्वंद्व आहे की मला ज्ञान प्राप्त झालं. अरे कुणाला ज्ञान प्राप्त झालं आणि तो ज्ञान प्राप्त झालेला कोण आहे? म्हणजे तो अजूनपर्यंत अहंकारामध्येच आहे. सहज प्रयास, सहज प्रयास, सहज भाव, निष्काम भाव, जगत कल्याण, कोणाशीही द्वंद्व करण्याची आवश्यकता नाही आहे की हे ज्ञान श्रेष्ठ आहे, ते ज्ञान श्रेष्ठ आहे, हे बोलण्याचीही कोणाची आवश्यकता नाही आहे. कारण त्या ठिकाणी सदैव तोच आहे, सदैव आहे आणि तो निर्लेप आहे, निरावरण आहे, एक रस आहे, एकत्व आहे, तोच अजन्मा आहे. आणि तो अजन्मा जो आहे तो कधीही जन्म आणि मरणामध्ये येत नाही. ज्या स्थिर प्रज्ञ स्थिती नाही आहे ती, पण अवस्थातीत आहे. सुख आणि दुःख आणि आनंद या तिन्हीही गोष्टींमध्ये तो अडकून राहत नाही आणि सदैव अकर्ता स्थितीमध्ये, निष्काम कर्ममध्ये तो परमस्थिर, परमशांत, अखंडित स्थिती प्रज्ञ राहणे होत असते. त्याचे राहणे होत असते म्हणजे याचा अर्थ जास्त मनावरती बोज टाकू नका.
कारण मन हे खूप चंचल आहे. आता ते विचार करेल आणि काही क्षणानंतर ना तोच विचार क्षय होतो. ती तरंग येते आणि आता काय होईल, कसं होईल, केव्हा होईल, नाही झालं तर काय होईल आणि झालं तर काय होईल, म्हणजे त्याचे जे विचार करण्याचा जो स्वभाव आहे तो प्रामाणिकतेने करत आहे. पण तुमच्या आतमध्ये अंतःकरणामध्ये तुम्ही जा, हे विचार करणारा कोण आहे, याला जे खूप खूप प्रश्न येत आहेत तो कोण आहे आणि हा विचार का करत आहे? कारण जन्माजन्मांपासून हा विचारच करत आलेला आहे, विचारच करत आलेला आहे. आणि विचार येत असताना आपल्या श्वासावरती लक्ष केंद्रित होत आहे. तुम्ही लक्ष केंद्रित करायचा यत्न जरी केला, प्रयत्न जरी केला तरी होणार नाहीये. तुम्ही चालता फिरता, जिकडं जे जाताय, काम करताय, श्वास आत येणे होत आहे, श्वास बाहेर जाणे होत आहे, येणे होत आहे, जाणे होत आहे. याच दृष्टिकोनातून निदृष्टाभाव आपल्या मध्ये उपलब्ध होऊन जाईल आणि त्या सत्य, सत्य हे नाव आहे, परमात्मा हे नाव आहे, आत्मा हे नाव आहे, ब्रह्म हे नाव आहे, पण तो अनाम आहे, त्यास उपलब्ध होऊन जाल. उपलब्ध जगामध्ये तुम्ही सर्व पैसा इकट्ठा जरी केला तरी ती गोष्ट तुम्हास मिळू शकणार नाही, कारण तुमच्यामध्ये तो अहंकार आहे की मी ती गोष्ट प्राप्त करणार आहे. परमात्माला प्राप्त करू शकत नाही कोणी. हा अहंकाराचा नाश होऊन नक्की परमात्माच्या उपलब्ध होऊ शकता. संपूर्ण खालीपण, डोक्यामध्ये जो कचरा आहे तो पूर्णतः जळून खाक होऊन जाईल. मग परत ना येणे ना परत जाणे, येणे आणि जाणे म्हणजे जसा श्वास येत आहे, श्वास जात आहे, हे जीवन मरणाचं जे चक्र आहे ते संपूर्णतः परम स्थिरतामध्ये येऊन जाईल. ना परत पृथ्वी तत्वामध्ये येणे आहे, जल तत्वामध्ये येणे आहे, अग्नि तत्वामध्ये येणे आहे, आकाश तत्वामध्ये येणे आहे, ना वायू तत्वामध्ये येणे आहे. तत्व असंख्य आहेत. पंच महाभूतामध्ये कधीही राहणार नाही, 25 प्रकृतीयामध्ये कधीही राहणार नाही, रज तम आणि सत या गुणामध्ये कधीही येणे नाही. ती स्थित प्रज्ञ अवस्थातीत आहे. या जगामध्ये एक रिस्पॉन्सिबिलिटी, जगत कल्याण, जगत कल्याण तर होतच आहे, पण त्याच्यामध्ये एक रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून आहुती देत राहाल, आहुती देत राहाल. संसारामध्ये खूप काही गोष्टी घडत आहेत, घडत राहणार आहेत. आज तुम्ही पाहू शकता की एक गाव जे आहे ते 50 वर्षामध्ये गेल्यानंतर मागे किती त्या ठिकाणी बसेस नव्हत्या, रिक्षा येत नव्हत्या, खूप काही परिस्थिती वाईट होती, पाणी नव्हतं. पण आजच्या परिस्थितीला तुम्ही पाहाल तर त्या ठिकाणी बसेस आलेल्या आहेत, ट्रेन आलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही एका गावाच्या दृष्टीने पाहत असाल तर विचार करा की त्या ठिकाणी किती परिवर्तन झालं 40 वर्षामध्ये. आणि या गावामध्ये जर पाहिलं तुम्ही तर त्या ठिकाणी 40 वर्षापूर्वी ज्या वयाची व्यक्ती होते 50 वर्ष ची, आत्ता सध्याला त्यातल्या काही नसतील, काही त्या गावामध्ये नसतील आणि काही जे आहेत त्या गावामध्ये जन्मले असतील. आणि 40 वर्षापूर्वी ज्यांची 40 वर्ष वय होतं ते आजच्या घडीला नाही आहेत. आणि ज्या 40 वर्षा पाठीमागे जाल त्यावेळेला जे 40 वर्षाच्या समोर होते ते जन्म घेत होते आणि आता त्यांचे जे आयुष्य आहे, परिस्थिती आहे वर्तमानमध्ये ती 40 वर्षाची आहे. म्हणजे विचार करा, कोणीही इथे शाश्वत नाही आहे. हे जे मानव देह भेटलेलं आहे याचा आदर करा, सन्मान करा. आपले आई वडील आहेत, आपले माता पिता आहेत, त्यांना निस्वार्थ एक गळा भेट, एक आलिंगन द्या. पहा, की तो आतच आहे, ज्याला आपण कुठं कुठं शोधतोय, पण तो अजूनपर्यंत आपल्याला भेटला नाही. आणि ती तृष्णा जी आहे ती आतच आहे, त्याचाही नाश तुम्हीच करू शकता. तुम्ही इतरांकडे जर प्रश्न करत राहाल तर त्या प्रश्नाचं उत्तर तर नक्की भेटेल, पण त्या प्रश्नाच्या उत्तरामधून तुम्हास अजून एक प्रश्न निर्माण होणार आहे. पहा, तुम्ही कधीही प्रश्नाचं उत्तर भेटू शकत नाही कुणाकडून, पण जसं तुम्ही आत जाल, अंदर, आत, भीतर, तर त्या प्रश्नांचं उत्तर हळूहळू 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 भेटण्यास प्राप्त होईल. शांत व्हाल, परम स्थिर व्हाल, एक रस व्हाल, अहंकार संपूर्णता नाश होऊन जाईल, जळून भस्म होऊन जाईल. कारण हे षडरिपूच आपणास बंधनात टाकलेले आहेत. बंधन म्हणजे तुम्ही घेतलेलं आहे बंधन, त्यांचा स्वभाव आहे बंधन देण्याचा, पण बंधन निरावरण करण्यासाठी फक्त तुम्हाला परमात्माच मदत करू शकतो आणि त्याचाच समर्पण जाणे आवश्यक आहे. समर्पण पण असे नाही की मी रोज समर्पण करतोय, मी रोज समर्पण करतोय. रोज समर्पण कोण करत आहे हे समर्पण? जो समर्पण करतोय करतोय म्हणत आहे, आजचा शरीराच्या विचार करा. समर्पण करतोय मी म्हणजे काय झालं? मीची वृत्ती आली, मी रहित व्हायचं आहे. मी कोण करणार समर्पण? हे तर समर्पण होत आहे, प्रकृतीकडून होत आहे, या शरीराकडून होत आहे, बस सर्व होतच आहे. याच्यामध्ये आपण अडथळा आणण्याचा प्रयत्न केला तर सर्वच्या सर्व आपल्या बोज होणार आहे. पण सर्वांना निर्बोज व्हायचं आहे, निर्बोज, निर्बोज.
उपलब्ध व्हाल. सर्वांना सर्वव्यापी ही सर्वव्यापी परमात्माची कृपाच कृपा आहे. ही कृपा सर्वांवर सदैवच असते. फक्त एकच आहे की त्याचं स्मरण. हे स्मरण तुम्ही करू शकणार नाही, पण ते होत आहे, सर्व होत आहे. म्हणजे तुमचा कर्ता भाव जो आहे तो हटेल आणि अकर्ता स्थितीमध्ये याल. ही प्रकृती फिरत आहे, सर्व ग्रह फिरत आहेत. तुम्ही थांबू शकाल का? नाही. तुम्ही इच्छा केली तरी थांबणार नाहीत ते, कारण ते अनंत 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 कोटी वर्षांपासून नाही, त्याला वर्षही सीमित असेल, असीमित आहेत, ते फिरत आहेत गोल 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 गोल. तर अकर्ता स्थितीमध्ये याल तर सर्व गोष्टी होत आहेत. पहा तुम्ही 24 तासामध्ये 2 तास ते 3 तास पहा ऑफिसमध्ये जाणे होत आहे, लॅपटॉपवरती काम करणे होत आहे, जेवण करणे होत आहे, पाहणे होत आहे, बोलणे होत आहे. या ज्याही गोष्टी तुमच्या शरीराकडून होत आहेत त्या सर्व होतच आहेत. त्याच्यामध्ये न कळत तुम्ही म्हणत असाल की मी करत आहे, कर्ता भावाला. कर्ता भाव हे दुःखाचं कारण आहे. तुम्ही कुठेही जा, कोणत्याही व्यक्तीकडे जा आणि तुमच्या दुःखाची कारणे विचारा तर ते वेगवेगळे सांगतील की पितृदोष आहे, हे दोष आहे, ते दोष आहे, अमुक आहे, तमुक आहे. पण सर्व दुःखाचं कारण जर कोण आहे तो कर्ता भाव आहे. मी करतोय, माझ्यामुळं झालं. क्रेडिट जर स्वतःला घेत असाल तर त्या क्रेडिटचं फळही तुम्हाला भोगायचं आहे. म्हणून ते दुःख आहे आणि म्हणून ते सुख आहे आणि म्हणून ते आनंद आहे. पण विचार करा, सहज विचार करणं होत आहे, कारण बुद्धीलाही ट्रेस देऊ नका. सहज विचार होत आहे, विचार होत आहे.
प्रत्येक व्यक्ती जो आहे संसारामध्ये दुःखी आहे. कोण आई वडिलांना त्रास देत आहे, आई वडील दुःखी आहेत. पत्नी जी आहे ती दुःखी आहे. सर्व दुःखच दुःख आहे. आणि हे दुःखच जे आहे परमात्म आत्मबोध होण्यासाठीचे सर्व उत्तम द्वार आहे. दुःख आहे म्हणून तुम्ही त्याची आठवण काढत आहात, तर आठवण काढणे होत आहे. हे अंतःकरणामधून ज्या वेळेला येईल त्यावेळेला तो उपलब्ध होऊन जाईल. या शरीराचं नाव जाणण्याचीही आवश्यकता नाही आहे, कारण ते क्षणभृंग आहे. बस हे सगळं प्रकृतीकडून होत आहे, प्रकृतीकडून होत आहे आणि हे होतच आहे. एवढं लक्षात ठेवण्याची गरज नाहीये, लक्षात ठेवणे होत आहे. प्रणाम, सबको नमस्कार, प्रणाम.